हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. मित्रांनो, या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत क्रियापदाचे इतर प्रकार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद म्हणजे काय आणि क्रियापदाचे मुख्य दोन सकर्मक आणि अकर्मक क्रियापद हे पाहिलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाचे इतर प्रकार पाहणार आहोत. त्याआधी क्रियापद म्हणजे काय एकदा पाहून घेऊ. क्रियापद म्हणजे काय तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय तर क्रियापद हो. आणि क्रियापदाचे धातू साधिते, कृदंते, कृदंताचे प्रकार हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता आज पाहू क्रियापदाचे इतर प्रकार. तर पहा, मुख्य प्रकार कोणते आहेत क्रियापदाचे? सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. तसेच इतर प्रकार, एकूण क्रियापदाचे इतर 10 प्रकार आहेत, ते पुढील प्रमाणे. पहिलं द्विकर्मक क्रियापद, उभयविध क्रियापद, अपूर्ण विधान क्रियापद, संयुक्त व सहाय्य क्रियापद, सिद्ध व साधित क्रियापद, करणरूप आणि अकरणरूप क्रियापद, शक्य क्रियापद, अनियमित क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि भावकर्तृक क्रियापद. ही झाली क्रियापदाची 10 प्रकार. आता पहिला प्रकार पाहू आपण, द्विकर्मक क्रियापद. द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय तर नावावरूनच समजतं की ज्या क्रियापदात किंवा ज्या वाक्यात दोन कर्मे असतात त्यांना आपण काय म्हणतो? द्विकर्मक क्रियापद. तर इथं आपण पहिला काही उदाहरणे पाहू. आईने बाळाला खाऊ दिला, शिक्षक विद्यार्थ्यांना गणित शिकवतात, पुजाऱ्यांनी भक्तांना प्रसाद दिला, महाराजांनी सर्वांना प्रवचन दिले. हे काय झाली काही उदाहरणे झाली. ह्या उदाहरणामध्ये दिला, शिकवतात, दिला, सांगितले हे काय झाले तर क्रियापद आहेत. तर मग ज्या वाक्यातील क्रियापदाला दोन कर्मे असतात, इथं दोन कर्म आहेत, बाळाला आणि खाऊ ही काय झाली दोन कर्म आहेत, विद्यार्थ्यांना गणित हे दोन कर्म आहेत. तर अशी ज्यावेळेस दोन कर्मे असतात किंवा लागतात त्याला काय म्हणतात तर आपण द्विकर्मक क्रियापद असे म्हणतो. एकाच वाक्यात क्रियापदाला काय आणि कोणाला हे दोन प्रश्न विचारले असता आपल्याला जी दोन उत्तरे मिळतात ते काय असतात तर दोन कर्मे असतात. उदाहरणार्थ बघा, खाऊ काय दिला, आईने बाळाला काय दिला, तर काय दिला तर खाऊ दिला. तर हे झालं एक कर्म. आणि दुसरा प्रश्न काय विचारायचा आपल्याला, आईने खाऊ कोणाला दिला, आईने खाऊ कोणाला दिला, तर कोणाला दिला तर बाळाला दिला. तर बाळाला आणि खाऊ हे दोन काय झाले या वाक्यातील कर्म झाले. तर वस्तुवाचक कर्मांना अप्रत्यक्ष कर्म म्हणतात. म्हणजे काय तर खाऊ हा काय वस्तुवाचक आहे, तर याला काय म्हणतात प्रत्यक्ष कर्म म्हणतात. आणि व्यक्तिवाचक कर्म म्हणजे बाळ, बाळ हे काय आहे तर व्यक्तिवाचक कर्म आहे, त्याला काय म्हणतात अप्रत्यक्ष कर्म असे म्हणतात. प्रत्यक्ष कर्माची द्वितीया काय असते नेहमी प्रत्यक्ष कर्माची विभक्ती नेहमी द्वितीय असते, तर अप्रत्यक्ष कर्माची द्वितीया संप्रदान म्हणजे चतुर्थी असते. उदाहरणार्थ बाळाला, विद्यार्थ्यांना, भक्तांना, सर्वांना हे काय झालं तर चतुर्थी झालं. समजलं मुलांना द्विकर्मक क्रियापद.
दुसरा प्रकार आहे उभयविध क्रियापद. उभयविध क्रियापद म्हणजे काय? तर आता आपण काही उदाहरणे पाहू. बघा इथं, माझी वही हरवली, दादाने माझी वही हरवली, त्याने घराचे दार उघडले, त्याच्या घराचे दार उघडले. आता इथं हरवली, हरवले, उघडले, उघडले हे काय क्रियापद आहेत. परंतु एकाच क्रियापद दोन वेगवेगळ्या वाक्यात सकर्मक व अकर्मक असे दोन्ही तऱ्हेने वापरता येते. त्याला काय म्हणतात तर उभयविध क्रियापद असे म्हणतात. बघा इथं आता हे काय माझी वही हरवली ह्या वाक्यामध्ये कर्म नाही आहे मित्रांनो, वही हा काय आहे कर्ता आहे. तर हे काय अकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे, माझी वही हरवली. तसेच दादाने माझी वही हरवली या वाक्यामध्ये दादाने हा काय आहे कर्ता आहे आणि वही हे काय आहे तर कर्म आहे. तर मग हे काय झालं, हरवली ह्या वाक्यामध्ये सकर्मक क्रियापद आहे. म्हणून हरवली हे एकच क्रियापद सकर्मक क्रियापदात आणि अकर्मक क्रियापदात दोन्ही क्रियापदात वापरता येते, म्हणून त्याला काय म्हणतात तर उभयविध क्रियापद असे म्हणतात. त्याचप्रमाणे उघडले या क्रियापदात सुद्धा आहे मित्रांनो. तर असे कोणते कोणते धातू आहेत तर काप, आठव, स्मर, लोट हे धातू आहेत की ते काय करतात उभयविध प्रकारचे कार्य करतात. तिसरा प्रकार आहे अपूर्ण विधान क्रियापद. अपूर्ण विधान क्रियापद म्हणजे काय? बघा आता काही उदाहरण पाहू. आंबा आहे, राम झाला, विजय निघाला. आता या वाक्यांवरून आपल्याला त्याचा पूर्ण अर्थबोध होतो का? नाही. बघा आता काही अकर्मक धातू असे आहेत की कर्ता व क्रियापद असूनही त्यांच्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. खरं तर अकर्मक ज्यावेळेस अकर्मक क्रियापद असतं त्यावेळेस आपल्याला दुसऱ्या कोणत्याही शब्दाची गरज नसते. क्रियापद आणि कर्ता सापडला तर आपल्याला त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, परंतु काही वेळा असं होत नाही. मग त्यांनाच काय म्हणतात तर त्यांनाच काय म्हणतात तर अपूर्ण विधान क्रियापदे असे म्हणतात. म्हणजे ते विधान पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय असते काही शब्दांची गरज असते, त्या शब्दांनाच काय म्हणतात तर विधानपूरक किंवा पूरक शब्द असे म्हणतात, कारण ती काय करतात तर त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. म्हणजेच बघा आता इथं आंबा आहे, आता आंबा आहे याला काहीतरी कोणत्या तरी दुसऱ्या एका शब्दाची गरज आहे. म्हणजेच आता आपण असं म्हणू शकतो आंबा खराब आहे किंवा आंबा गोड आहे, असं ह्यामधला जो शब्द आहे याची त्याला काय आहे गरज आहे, मग त्यालाच काय म्हणतात तर विधानपूरक असे म्हणतात. तसेच राम झाला, राम काय झाला तर राम राजा झाला, राजा हे काय आहे तर विधानपूरक आहे. विजय निघाला, विजय घरी निघाला, तर खराब राजा घरी हे काय झाले तर विधानपूरक आहेत. आणि हे विधानपूरक काय असते नाम किंवा विधिविशेषण असते. आता बघा राजा घर हे काय झाले तर हे नाम आहेत आणि आंबा खराब आहे म्हणजे खराब हे काय आंब्याचं विशेषण आहे, तर हे कोणतं विशेषण आहे तर विधिविशेषण आहे. मग ज्या विधानपूरक नाम किंवा विधिविशेषण असू शकतं. समजलं अपूर्ण विधान म्हणजे?
संयुक्त व सहाय्यक क्रियापद. आता बघा, संयुक्त व सहाय्यक क्रियापद म्हणजे काय? तर बघा, आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या, त्याचे बोलून झाले. या वाक्यामध्ये लुकलुकत आणि बोलून हे दोन्ही काय आहेत? तर धातू साधित आहेत. कारण यांच्यावरून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? तर नाही, त्यांना दुसऱ्या क्रियापदाची गरज आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून हे दोन्ही काय आहेत? तर धातू साधित आहेत. यांना होत्या आणि झाले या दोन शब्दांची किंवा क्रियापदांची गरज आहे. मग वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी जे क्रियापद धातू साधिताला सहाय्य करते त्याला काय म्हणतात? सहाय्यक क्रियापद म्हणतात. म्हणजे झाले आणि होत्या हे काय आहे? तर सहाय्यक किंवा सहाय्यक क्रियापद आहे. मग संयुक्त क्रियापद म्हणजे काय? तर संयुक्त क्रियापद म्हणजे धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद म्हणजे काय झालं? तर पूर्ण संयुक्त क्रियापद झालं. संयुक्त क्रियापद म्हणजे काय? तर दोन्ही क्रियापदाच्या एकत्रितातून एकच क्रिया घडली पाहिजे असा बोध होणाऱ्या क्रियापदांना संयुक्त क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, आम्ही रविवारी खेळत असतो. आम्ही रविवारी खेळत असतो, याच्यामध्ये खेळत असतो हे काय आहे? तर संयुक्त क्रियापद आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला एक आणि फक्त एकच क्रिया दर्शवली जाते, ती म्हणजे खेळण्याची. आता काही इथं महत्त्वाची दोन उदाहरणं आहेत, ती आपण पाहू. आता बघा, तू चार शब्द बोलून जा आणि तू चार शब्द बोलून टाक. आता या पहिल्या वाक्यामध्ये बोलून जा हे काय आहे? दोन क्रिया दाखवतात बघा, बोलण्याची आणि जाण्याची. ह्या दोन क्रिया वेगवेगळ्या आहेत, म्हणून हे संयुक्त वाक्य आहे का नाही मित्रांनो? तसेच दुसऱ्या वाक्यात तू बघा, तू चार शब्द बोलून टाक. बोलून टाक म्हणजे इथं फक्त बोलण्याचीच क्रिया घडते, टाकणे म्हणजे काय असं आपण शब्दशः टाकत नाही तिथं. तू चार शब्द बोलून टाक म्हणजे फक्त एक आणि एक बोलण्याचीच क्रिया तिथे घडते, म्हणून हे काय आहे? तर संयुक्त क्रियापद आहे. आणि हे बोलून जा हे काय आहे? संयुक्त क्रियापद नाही, फक्त एकाच क्रियेचा बोध झाला पाहिजे. तसेच अस, नस, हो, ये, जा, ते, दे, लाग, टाक, शक, पाहिजे, नको इत्यादी काय ठराविक धातूवरून काय होतात? तर सहाय्यक क्रियापदे बनतात. यातील अस आणि हो, नस हे काळाचे प्रकार, तर पाहिजे, नको, नये, नलगे हे काय आहेत? तर अर्थाचे प्रकार दाखवतात. सहाय्यक क्रियापदांना काय म्हणतात? तर गौण क्रियापद असे सुद्धा म्हणतात. समजलं मित्रांनो? पुढचा पाचवा प्रकार आहे सिद्ध व साधित क्रियापद. तर बघा, मी आमच्या हॉलमध्ये डोकाविले, आदिवासी आता खूप पुढारले, मी आता पुण्यात स्थिरावलो, तो माझ्या वस्तू योग्यरीतीने हाताळतो. तर या वाक्यामध्ये काय, डोकाविले, पुढारले, स्थिरावलो, हाताळलो हे काय आहेत? तर सगळे क्रियापद आहेत. परंतु ही मूळची क्रियापद आहेत का? तर नाही. जी मूळची किंवा मूळ धातूंपासून तयार झालेली क्रियापदे असतात त्यांना काय म्हणतात? तर सिद्ध क्रियापदे म्हणतात. परंतु इथं बघा, डोके, डोके हे नाम आहे आणि या नामापासून काय झालेलं आहे? डोकाविले हे क्रियापद तयार झाले. तसेच हे पुढारले, पुढे या अव्ययापासून काय केलेलं आहे? पुढारले हे क्रियापद तयार केले. स्थिरावले, स्थिर या विशेषणापासून हे स्थिरावले क्रियापद तयार केले. तसेच हे तर पण तोच वापर केलेला आहे. म्हणजेच नाम, विशेषण आणि अव्ययांपासून तयार झालेल्या क्रियापदांना काय म्हणतात तर साधित क्रियापदे असे म्हणतात. आणि जा, ये, कर, उठ, बस अशा मूळ धातूंना प्रत्यय लागून तयार झालेल्या क्रियापदांना सिद्ध क्रियापदे असे म्हणतात. साधित क्रियापदे ही बनवलेली असतात, ती तयार केलेली असतात. समजलं? आता पुढचा प्रकार पहा. पुढचा सहावा प्रकार आहे करणरूप व अकरणरूप क्रियापद. म्हणजे काय बघा, लहान मुलांनी मोठ्यांचा आदर करावा, मुलांनी मोठ्यांना उलटे बोलू नये. आता इथं करावा म्हणजे एखादी गोष्ट सांगितलेली आहे आणि ती सकारात्मक आहे. ज्यावेळेस असं होकारार्थी दर्शवलं जातं, क्रियापद हे होकारार्थी असते, त्याला काय म्हणतात तर करणरूप क्रियापद असे म्हणतात. आणि ज्या वेळेस नकार दर्शवलेला असतो, क्रियापदातून नकारात्मकता दर्शवलेली असते, त्याला काय म्हणतात तर अकरणरूप क्रियापद असे म्हणतात. मग अकरणरूप रूप करताना कोणते कोणते शब्द येऊ शकतात? ना, नये, न, नाही, नको इत्यादी सारख्या शब्दांचा वापर अकरणरूप क्रियापदामध्ये होतो. पुढचा सातवा प्रकार आहे शक्य क्रियापद. शक्य क्रियापद आता उदाहरण पाहू. त्याच्याने मैलानमैल चालवते, औषधामुळे त्याला आता बसवते, मनीषाला आता काम करवते. आता या वाक्यांमध्ये बघा, चालवते, बसवते आणि करवते हे काय आहेत तर क्रियापद आहेत आणि ती शक्य क्रियापदे आहेत. म्हणजेच कर्त्याचा म्हणजे स्वतःविषयी क्रिया करण्याची शक्यता ज्या क्रियापदातून जाणवते त्यांना शक्य क्रियापदे असे म्हणतात. म्हणजे इथं कर्ता स्वतःबद्दल सांगवतो. आता त्याच्याने मैलानमैल चालवते म्हणजे त्याच्या स्वतःला आता ते चालवते. आणि आता शक्य क्रियापद ओळखण्याची महत्त्वाची खूण म्हणजे व वते, वते हा काय असतो तर त्या क्रियापदाच्या शेवटी प्रत्यय लागलेला असतो, परंतु त्यामध्ये कर्त्याचे सामर्थ्य यातून दिसून आलेले असते, स्वतः कर्त्याचे सामर्थ्य दिसून आलेले असते. औषधामुळे त्याला आता बसवते म्हणजे त्या स्वतःची त्याची स्वतःची सामर्थ्य याच्यातून दाखवलेलं असतं, स्वतःबद्दल सांगितलेलं असतं, त्याला आपण शक्य क्रियापद असे म्हणतो. तसेच प्रयोजक क्रियापद म्हणजे काय बघा, आता प्रयोजक क्रियापद आणि शक्य क्रियापदमध्ये कधी कधी आपल्यामध्ये संभ्रम निर्माण होण्याचा संभव असतो मित्रांनो. आता बघा आपण त्यातील फरक पण समजून घेऊया. प्रयोजक क्रियापद म्हणजे काय बघा, जोकर सरांना हसवितो, आई बाळाला निजवते, वीणा तिच्या लहान भावाला चालविते. आता याच्यामध्ये हसवितो, निजवते, चालवितो याच्या पण ह्या क्रियापदांमध्ये सुद्धा वतो, वितो, वितो हे काय आहे तर शेवटी प्रत्यय जोडलेले आहेत आणि तेच प्रत्यय शक्य क्रियापदामध्ये पण आहेत. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रयोजक म्हणजे काय तर प्रेरणा देणारा. इथं काय करता मूळ धातूतील स्वतः करत नसून ती क्रिया करण्याला दुसऱ्याला प्रवृत्त करतो, अशा क्रियापदाला प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे प्रयोजक क्रियापदामध्ये कर्ता स्वतः क्रिया करत नाही तर तो दुसऱ्याला प्रवृत्त करतो. म्हणजे जोकर सर्वांना हसवितो, इथं जोकर स्वतः हसतो का नाही तर सर्वांना हसवितो म्हणजे दुसऱ्यांना हसवण्याची क्रिया करतो. तसेच इथं शक्य क्रियापदामध्ये तसे नसते, कर्ता स्वतः ती क्रिया करतो, त्याला शक्य क्रियापद असे म्हणतात. बघा आता मूळ धातूला व वि प्रत्यय लावून काय होतात तर ही क्रियापदे बनतात.
शेवटी ते तो प्रत्यय लागतो. एकाक्षरी धातूंना रूपे बदलताना ववी हा प्रत्यय लागतो. उदाहरणार्थ बघा, खा हा एकाक्षरी धातू आहे, त्याला खावविते, देव देवविते हे काय लागतात तर प्रत्यय लागतात. याला अपवाद काय आहे तर पी. पी हा एकाक्षरी धातू आहे, परंतु त्याचं प्रयोजक क्रिया काय होतो, पाजतो, येच आणतो असे होतो. तो मरणे, मारणे, मारविणे, पडणे, पाडणे, पडविणे अशा प्रकारचे याची प्रयोजक क्रियापदे होतात. नववा प्रकार आहे अनियमित क्रियापद. आता उदाहरणे पाहू. तू माझ्याबरोबर बोलू नको, मला दुसरी वही पाहिजे, मुलांनी जास्त मोबाईल बघू नये. या वाक्यामध्ये नको, पाहिजे, नये हे तीन काय आहेत तर क्रियापदे आहेत. तर मग ज्या क्रियापदांची मूळ रूपे धातू नसून ती क्रियापदेच आहेत, म्हणजे आता यांचं बघा, नको, पाहिजे, नये या हे जी क्रियापदे आहेत यांचे आपल्याला मूळ धातू निश्चित कोणते आहेत असे सांगता येत नाही. मग अशा निश्चित न सांगता येणाऱ्या धातूंना किंवा क्रियापदांना काय म्हणतो आपण तर अनियमित क्रियापदे असे म्हणतो. हे डायरेक्ट क्रियापदेच आहेत, यांना धातू आपल्याला निश्चित सांगता येत नाही म्हणून त्यांना अनियमित क्रियापदे म्हणतो किंवा त्यालाच गौण क्रियापद असे सुद्धा म्हणतात. मग हे कोणते कोणते क्रियापदे आहेत तर बघा, आहे, नाही, नव्हे, पाहिजे, नको, नये, नलगे इत्यादी. पुढचा आहे दहावा प्रकार भावकर्तृक क्रियापद. भावकर्तृक क्रियापदाला अकर्तृक क्रियापद असे सुद्धा म्हणतात. तर बघा, घरी जाता जाता मध्येच उजाडले, ते घरी येण्यापूर्वीच सांजावले, त्याला उन्हात मळमळते. तर उजाडले, सांजावले आणि मळमळते हे तीन काय आहेत तर भावकर्तृक क्रियापदे आहेत. तर काय, ज्या क्रियापदातून भाव दाखवला जातो व क्रियापदाचा कर्ता क्रियापदच गुरफटतो अशा क्रियापदांना भावकर्तृक क्रियापद असे म्हणतात. बघा आता उजाडले किंवा सांजाळले, मळमळणारा कोण आणि मळमळण्याची क्रिया कोणावर होते तर इथं काय झालेलं आहे, क्रियापदातच कर्ता गुरफटलेला असतो, म्हणजे दोन्ही एकच असतं, क्रियापद हेच या वाक्यातील कर्ता असतो, म्हणून याला काय म्हणतात तर भावकर्तृक क्रियापद असे म्हणतात. वेगळं काही म्हणजे या क्रियापदांचा कर्ता वाक्यात स्पष्ट आपल्याला समजून येत नाही म्हणून त्याला काय म्हणतात तर अकर्तृक क्रियापद असे म्हणतात. याच्यामध्ये भावना दाखवलेली असते, म्हणजे मळमळते ही भाववाचक क्रियापदे सगळी, उजाडणे, सांजवणे, मळमळणे, म्हणून यांना काय म्हणतात तर भावकर्तृक क्रियापदे असे म्हणतात. आणि ही शेवटी समजण्याचे एक छोटी आयडिया म्हणजे हे एकारांत असतात. बघा, उजाडले, सांजावले, मळमळते, एकारांते क्रियापदे असतात शेवटी. समजलं मित्रांनो? जर तुम्हाला क्रियापदाचे हे जे इतर 10 प्रकार सांगितलेले आहेत ते जर समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.